नमस्कार. मी नेहमी आपल्या चॅनलवर किंवा व्हिडिओजमध्ये सांगत असते की भारतीय संस्कृती आणि आपले सण किंवा आपल्या पद्धती, परंपरा यामागे मोठ्या प्रमाणात आरोग्यशास्त्र आहे. आयुर्वेद आणि आपली भारतीय जीवनशैली इतके अभिन्न आहेत की बरेचदा या दोन्हीचा जो संबंध आहे तो अतिपरिचयामुळे आपल्याकडून दुर्लक्षला जातो, आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. आज आपण बोलणार आहोत ज्वारीच्या लाह्या या विषयावर. या आहेत ज्वारीच्या लाह्या. या म्हटलं, ज्वारीच्या लाह्या म्हटलं की कोणता सण तुम्हाला आठवतो ते एक मिनिट व्हिडिओ पॉज करून या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते कमेंट्समध्ये लिहा. अर्थातच बऱ्याच जणांना नागपंचमी हा सण आठवला असेल, पण तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांनाही हा प्रश्न विचारून पहा. सध्या ज्या सण आहेत, परंपरा आहेत त्या विस्मृतीत चालल्या आहेत, त्यामुळे तरुणांना, लहान मुलांना ज्वारीच्या लाह्या आणि नागपंचमी हे समीकरण माहीत असण्याची शक्यता तशी कमीच आहे. पण आजच्या व्हिडिओत आपण जे ज्वारीच्या लाह्यांचे उपयोग किंवा आरोग्यासाठीचे फायदे पाहणार आहोत हे पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या घरी या लाह्या नक्की वापराल याची मला खात्री आहे आणि मुलांसहित घरातल्या सगळ्यांना ते आवडतील याची सुद्धा. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. या चॅनल चॅनलवर आपण आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती दैनंदिन जीवनात प्रॅक्टिकली कशी वापरता येईल हे पाहत असतो. अर्थात तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा, प्रोत्साहन आहे, त्यामुळेच आपलं चॅनल दिवसेंदिवस ग्रो करते आणि Arham ayurved ही एक कम्युनिटी बनली आहे ज्यामध्ये प्रेक्षक आहेत ते सुजाण आहेत, स्वतःच्या आरोग्याविषयी खूप जागरूक आहेत आणि जी काही शास्त्रीय माहिती आपल्याला इथे मिळते त्याचा वापर करून बघणारे पण प्रेक्षक आहेत. अशा तुम्हा सगळ्या सुजाण प्रेक्षकांचे मनपूर्वक धन्यवाद. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. नागपंचमी आली की सगळीकडे या ज्या लाह्या आहेत ज्वारीच्या, पांढऱ्या शुभ्र, त्या विकायला येतात. पूर्वी या लाह्या घरीच बनवल्या जायच्या, कारण अर्थात घरोघरी शेती होती आणि घरचीच ज्वारी असायची. त्यामुळे या काळात सगळ्या गृहिणी घरी लाह्या बनवायच्या आणि त्याचा जो नैवेद्य आहे तो नागपंचमी किंवा दहीहंडीच्या सणाला दाखवला जायचा. त्यामुळे काय व्हायचं की आपोआप घरच्या सगळ्यांना, विशेषतः बाळगोपाळांना या लाह्या भरपूर खायला मिळायच्या. सध्या तर अशी परिस्थिती आहे की प्रसाद म्हणून सुद्धा या लाह्या शहरी लोकांना पाहायला किंवा खायला सुद्धा मिळत नाहीत. जेव्हा माझ्यासारखे डॉक्टर्स अशा लाह्यांचा उपयोग सांगतात किंवा त्यांचा काय गुणगौरव आहे तो सांगतात, तेव्हा शहरी लोकांच्या लक्षात येते की आपला हा ग्रामीण अस्सल भारतीय मेवा किती महत्वाचा आहे.
लाह्या म्हणजे काय, तर आयुर्वेदानुसार भर्जित अन्न आहे. भर्जित म्हणजे भाजलेलं. कुठलंही धान्य जेव्हा भाजलं जातं तेव्हा त्यामधला पाण्याचा अंश अर्थात सुकून जातो, कमी होतो, उडून जातो. त्यामुळे ते धान्य पचायला खूप हलकं होतं असा आयुर्वेदाचा नियम आहे. या भर्जित किंवा भाजलेल्या धान्याचे गुण कसे असतात कुठल्याही लाह्यांचे, तर हे लघु म्हणजे पचायला हलके आणि कफ आणि पित्त या दोन दोषांचा नाश करणारे असतात. जर खूप जास्त प्रमाणात असं अन्न खाल्लं भर्जित तर थोड्या प्रमाणात वात वाढू शकतो. आता या ज्या लाह्या आहेत ज्वारीच्या, त्यातलं ज्वारी हे धान्य स्वतःच पचायला हलकं आहे आणि गुणानं रुक्ष म्हणजे कोरडं असलेलं धान्य आहे. त्याच्या लाह्या ज्या आहेत त्या पचायला आणखीन हलक्या होतात आणि थोड्या आणखी रुक्ष म्हणजे कोरड्या असतात. श्रावणात येणारे जे सण आहेत म्हणजे नागपंचमी किंवा गोपाळकाला, यावेळी वातावरण कसं असतं? अर्थात खूप पाऊस असतो, हवेत दमटपणा असतो, त्यामुळे व्हायरल इन्फेक्शन्स किंवा ॲलर्जी, सर्दी, खोकला अशा विकारांची शक्यता खूप जास्त असते. असंही पावसाळ्यात इम्युनिटी त्यामुळेच खालावते, जंतू संसर्ग वाढतो, म्हणून वर्षा ऋतू म्हणजे वैद्यांचा मित्र मानला जातो. तर हवेतला दमटपणा आणि गार वारा यामुळे शरीरातला कफ वाढतो, अग्निमंद होतो, त्यामुळे अपचन, सर्दी, खोकला, दमा असे कफाचे विकार आणि अग्निमांद्याचे विकार वाढतात. या काळात शरीरातला चिकटपणा कमी करणाऱ्या लाह्या खाणं ही किती कल्पक योजना आहे पहा. सणांबरोबर आरोग्याची सांगड घालण्याची जी दृष्टी आहे ना, ती भारतीयांसाठी अगदी अभिमानाची गोष्ट आहे. शिवाय या ज्वारीच्या लाह्या त्या खूप पौष्टिक आहेत. लहान मुलं किंवा वयस्कर व्यक्ती, गर्भिणी किंवा जे अशक्त आहेत त्यांच्यासाठी यामुळे खूप चांगलं पोषण मिळतं. पचायला हलक्या असल्यामुळे अग्नीवर फारसा ताण न येता भूक वाढायला सुद्धा मदत होते. वर्षा ऋतूमध्ये असंही अग्निमंद झालेला असतो, म्हणूनच या काळात उपवासाची योजना केलेली आहे. उपवास म्हणजे लंघन, म्हणजे कमी प्रमाणात खाणं किंवा हलका आहार घेणं. नेमका शास्त्रशुद्ध उपवास कसा करायला हवा हे आपण यापूर्वीच या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहेच. असा उपवास सोडताना सुद्धा हलका आहार म्हणून ज्वारीच्या लाह्या खूप उपयोगी आहेत. या लाह्यांमुळे शरीरातला चिकटपणा किंवा ओलसरपणा किंवा जो द्रव भाग वाढलेला असतो तो शोषून घेणाऱ्या असतात या. जसं एखादा स्पंज असतो तो हवेमधला दमटपणा किंवा ओलसरपणा शोषून घेतो, त्याप्रमाणे या लाह्या त्या शरीरातला कफ आणि पित्त हे दोन दोष कमी करायला खूप मदत करतात. त्यामुळे ज्यांना वारंवार आम्लपित्त होतं, त्यामुळे पोटात छातीत जळजळ होणं किंवा तोंडात आंबट पाणी येणं, छातीत ओढल्यासारखी वेदना होणं, डोकं जड होणं अशा तक्रारी असतात, त्यांच्यासाठी लाह्या अतिशय उत्तम डाएट आहे. त्याला आपण ॲसिडिटी मधलं सुपर फूड म्हणू शकतो.
तसंच वाढलेली शुगर, कोलेस्ट्रॉल आणि वजन हे आजार असताना, हे आजार म्हणजे काय आहेत तर शरीरातला जो अपाचित अंश असतो, जेव्हा पचन योग्य होत नाही <clears throat> तेव्हा शरीरात आमदोष किंवा टॉक्झिन्स साचून राहतात आणि ते वेगवेगळ्या संस्थांमध्ये गेले की विकार निर्माण होतात. प्रत्येकाला हे विकार वेगळे असतात. कोणाची शुगर वाढते, कोणाचं वजन, तर कोणाला त्वचा विकार होतात, कोणाचं कोलेस्ट्रॉल वाढतं. हा जो आमदोष किंवा जे टॉक्झिन शरीरात जमा झालेत ते कमी करण्यासाठी असं हलकं अन्न, असं भरजीत अन्न फार उपयोगी आहे. म्हणून ज्यांना वजन किंवा शुगर कमी करायची आहे अशा सगळ्या पेशंट्सना मी एक महत्वाचा सल्ला देत असते. अगदी सोपा आहे पण खूप महत्वाचा. सकाळचं जे जेवण आहे ते दुपारचं तुमचं लंच ते सकाळी दहा ते अकरा या वेळेत आणि संध्याकाळचं डिनर आहे ते सूर्यास्ताच्या शक्य तितक्या जवळपास करणं. आणि या दोन्हीच्या मध्ये जेव्हा भूक लागेल तेव्हा ज्वारीच्या किंवा साळीच्या लाह्या, फुटाणे, मखाणे असं भाजलेलं अन्न खाणं हा अतिशय उत्तम डाएट आहे. यातून तुम्हाला पोषण भरपूर मिळतं, तुमचं पोट भरतं, थकवा येत नाही, क्रेविंग्ज म्हणजे पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होत नाही आणि शिवाय वजन, शुगर कमी व्हायला मदत होते. तुम्ही किमान पंधरा वीस दिवस सलग असं केलं की या जेवणाच्या वेळांची सुद्धा तुम्हाला सवय होते आणि एक फ्रेशनेस जाणवायला लागतो, शरीरात हलकेपणा येतो, अंगदुखी, आळस, जडपणा अशा तक्रारी सुद्धा कमी होतात. आम्लपित्तामध्ये सुद्धा हे पथ्य खूप महत्वाचं आहे. म्हणून ज्यांना हे आजार आहेत किंवा आजार नसताना तुम्ही स्वस्थ व्यक्ती असलात आणि हे आजार होऊ नयेत असं तुम्हाला वाटत असेल, तुमची कार्यक्षमता चांगली ठेवायची असेल तर हा अतिशय उत्तम डाएट प्लॅन आहे, अगदी सोपा आहे. आता या ज्या ज्वारीच्या लाह्या आहेत त्या खायच्या कधी? फक्त वर्षातून एकदा, नागपंचमीला किंवा दहीहंडीलाच का? खरं तर हे एक प्रतीक आहे, सिम्बॉलिक आहे की पावसाळ्यात असा आहार घ्यायलाच हवा हे सांगणार. म्हणून सगळ्यांनीच, लहान मोठे सगळ्यांनी पावसाळ्याच्या काळात नियमितपणे या ज्वारीच्या किंवा साळीच्या, राजगिऱ्याच्या लाह्या खायलाच हव्यात. दिवसभरात तुम्ही कधीही आणि कितीही प्रमाणात या लाह्या खाऊ शकता. सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला भूक लागत असेल किंवा दोन जेवणांच्या मध्ये काही खाण्याची इच्छा होत असेल, रात्री जर तुम्ही लवकर जेवलात पुन्हा भूक लागत असेल, अशा वेळी खाण्यासाठी हा अगदी आयडियल ऑप्शन आहे. आता ज्यांना कफाचे किंवा पित्ताचे विकार वारंवार होतात त्यांनी पूर्ण वर्षभर या लाह्या आहारात ठेवायला हवे. विशेषतः जी लहान मुलं असतात त्यांना कफाचे विकार परत परत होतात, कारण सोळा वर्षापर्यंतचं वय हे कफदोषाचा काळ आहे. म्हणून लहान मुलांना या लाह्या आवर्जून डब्यात किंवा मधला खाऊ म्हणून द्यायलाच हव्यात.
हा जो आपला पारंपरिक ज्या आहार आहे ना, त्याची सवयच मुलांना लावायला हवी. खूप कौतुकानं महागडे कॉर्नफ्लेक्स मुलांना नाश्त्याला देण्याची जी फॅशन आहे ना, त्यापेक्षा कित्येक पटीनं ज्वारीच्या लाह्या हा हेल्दी, चांगला आणि स्वस्त ऑप्शन आहे. फरक एकच आहे की कॉर्नफ्लेक्सची मल्टीनॅशनल कंपन्या जोरदार जाहिरात करून तुमचा ब्रेन वॉश करत असतात आणि आपला हा पारंपरिक जो आहार आहे तो जाहिरात न झाल्यामुळे आपण विसरून जातो. आणखी एक तुम्हाला विशेष गोष्ट सांगते. नागपंचमीला लाह्यांची पाकिटं विकायला येतात बघा, त्यावर जिवतीचं चित्र असतं. म्हणजे आपल्या मुलाबाळांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांचं आयुष्य वाढावं या हेतून जिवतीची जी पूजा केली जाते त्यासाठी या लाह्यांचा प्रसाद दाखवायचा. किती समर्पक योजना आहे, कारण लहान मुलांसाठी हा आयडियल असलेला आहार आहे, तो प्रतीक म्हणून अशा पूजेत वापरला जातो. हा खाल्ल्यानं तुमच्या मुलाबाळांचं आरोग्य उत्तम राहील असा याचा अर्थ. आता हे अर्थ, असे उपाय सगळ्यांना माहीत असायला हवेत, कारण आपल्या हवामानासाठी, आपल्या आरोग्यासाठी असा पारंपरिक आहार किंवा असे जे सगळे उपाय आहेत ते खूप उपयोगी आहेत. पण सध्या धावपळीच्या जीवनात असे उपाय लक्षात सुद्धा येत नाहीत. मग काय करायचं? सोपं आहे, आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण हाच आपल्या चॅनलचा उद्देश आहे की अधिकाधिक जणांना शास्त्रशुद्ध आरोग्यविषयक माहिती देण्याचा. आता पुढचा प्रश्न म्हणजे या लाह्या कशा खायच्या? थोड्याशा तुम्ही बाजारात आणल्या की थोड्याशा नरम असतात, त्या थोड्या गरम केल्या की कुरकुरीत होतात आणि तुम्ही नुसत्या सुद्धा खाऊ शकता. दुसरं ऑप्शन म्हणजे अगदी किंचितसं तेल, त्यामध्ये कढीपत्ता, थोडी हळद, मिरची, मीठ यांची फोडणी द्यायची, थोडं फुटाण्याचं डाळ घालायचं आणि याचा चिवडा करायचा. खूप छान, अगदी टेस्टी लागतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे या लाह्यांचं थोडं आधी परतून घ्यायचं, भाजून, आणि पीठ तयार करायचं. हे पीठ तुम्ही पाण्यात किंवा दुधात शिजवून अगदी लहान मुले आहेत किंवा वृद्ध आहेत त्यांना तुम्ही ही पेज किंवा खीर देऊ शकता. आजारपणातून उठल्यानंतर जेव्हा भूक लागत नाही, अशक्तपणा असतो, तेव्हा हे पीठ घालून केलेली जी पेज असते तो अगदी बेस्ट आहार आहे. आणखी एक, ज्यांना आधीच खूप कोरडेपणा आहे, त्वचा खूप कोरडी पडते, पोट साफ होत नाही, विशेषतः वृद्धांसाठी, अशांनी ज्वारीच्या लाह्या नुसत्या खाण्यापेक्षा या लाह्यांचं जे पीठ आपण बघितलं, जे करणार आहोत, ते दुधात कालवून शिजवायचं आणि जी पेज आहे ती थोडं तूप घालून घ्यायची, म्हणजे शरीरातला कोरडेपणा आणखी वाढणार नाही. ही एक काळजी अवश्य लक्षात ठेवा.
या सगळ्या चर्चेतून तुमच्या लक्षात आलंच असेल की किती जबरदस्त सुपरफूड आहे या ज्वारीच्या लाह्या म्हणजे. आता कमेंट्समध्ये लिहा की कोण कोण नियमितपणे या लाह्या खाणार आहे आणि आपल्या मुलांना, कुटुंबियांना यांची ओळख करून देणार आहे. आवडली ना आजची माहिती? कमेंट्समध्ये त्याविषयी मला नक्की कळवा. चॅनलही सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.